जास्त वय आहे आणि जास्त वजन पण आहे, म्हणजेच तुमचं सत्तर प्लस वजन आहे, तुमच्याकडनं जास्त एक्सरसाइज होत नाही, उठायला बसायला त्रास तर इतका होतो कारण की गुडघ्यांमध्ये प्रॉब्लेम येतो, कारण की वजन खूप वाढलंय तर गुडघे दुखणारच, कंबर पाठ दुखणारच. मग आता काय करायचं, कशा एक्सरसाइज करायच्या, मॅम तुम्ही सोप्या सोप्या एक्सरसाइज सांगा ना, अशा मला खूप साऱ्या कमेंट येत राहतात. तर मी प्रयत्न करत असते की तुमच्यासाठी सोप्या एक्सरसाइज पण असतील आणि त्या खूप जास्त फायदा देखील करतील. तर त्यातल्याच मी आज तुम्हाला फक्त उभं राहूनच एक्सरसाइज करायच्या आहेत, इतका चांगला रिझल्ट भेटणार आहे आपल्या पूर्ण बॉडीसाठी, पूर्ण मांड्या, तुमचे हात, ब्रेस्ट, चेस्ट, पूर्ण कमरेचा भाग, पोटाचा घेर पूर्ण कमी होणार आहे. फक्त तुम्हाला ज्या पोझिशनला मी आहे ना इथेच काहीच करायचं नाही, तुम्हाला वेगळं कुठेच जायचं नाही, खाली बसायचं नाही, उभं राहा म्हणजे खाली बसून उभं राहून असं उतल पुतल काहीच नाही. अगदी सिंपल एक्सरसाइज आहे, सहज सहज कोणीही करू शकतं. तुम्ही एकदा व्हिडिओ बघा, तुम्हाला नक्कीच जाणीव होईल की किती सोपे एक्सरसाइज आहेत आणि किती फायदा करतात. ह्या तुम्हाला जेव्हा व्हिडिओ बघून तुम्ही एक्सरसाइज केलात तेव्हा तुम्हाला नक्कीच वाटेल की हा मॅमनी खूप छान आणि सोप्या एक्सरसाइज सांगितल्या, खूप जास्त फायदा करणाऱ्या दिसतात. पहिल्या दिवसापासून तुम्हाला जाणीव होईल. तर जास्त वेळ न घालवता आपण पटकन पटकन आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. एक लाईक करून घ्या व्हिडिओला. चॅनलवरती कोणी नवीन असाल ना तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्याच्या नंतर लाईक करत जा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की मी माझ्या चॅनलवरती नेहमी असेच वेगवेगळ्या पद्धतीचे डाएट प्लॅन, एक्सरसाइजवर सगळे काही रेसिपी ज्या वेट लॉस कमी आपल्या वजन कमी करण्यासाठी आपल्याला फायदा भेटेल अशा सगळ्या घेऊन येत असते. डेली डेली काम करत असते. तुम्हाला माझ्या चॅनलचा नक्कीच फायदा होईल. जर तुम्हाला वजन कमी करायचं घरात बसून तर तुम्ही आरामात हे व्हिडिओज माझे डेली बघून करू शकता. एवढंही नाही होते तर तुम्ही माझे ऑनलाईन क्लास देखील जॉईन करू शकता. एनी टाईम मला कॉल करू शकता दिलेल्या नंबरवरती. दीड तासाचा वर्कआउट आणि डाएट प्लॅन एका महिन्याचा सोबत देते तुम्हाला. तर चला पटकन आपण व्हिडिओला आपल्या सुरुवात करूया. काय करायचं, सर्वप्रथम या पोझिशनला उभी आहे, थोडंसं पायामध्ये इतकं अंतर, हात जस्ट या पोझिशनला ठेवायचे, बस थोडंसं पायाचं अंतर कमी, इतकं ठेवायला ओके ठीक आहे. Just one two three four five six, हळूहळूनच करायचं आहे, जास्त घाई उतल पुतल काहीच नाही. नाईन टेन इलेवन ट्वेल्व. आता इथे मी जर तुम्हाला दहा बारा वेळेस करून दाखवलेलं आहे तर तुम्हाला एकच राऊंड याचा पन्नासचा करायचा आहे. एक राऊंड सुरुवातीला खूप आहे, मग तुम्हाला वाटलं तर तुम्ही याचा राऊंड दोन करू शकता, चाळीस चाळीसचे किंवा पन्नास पन्नासचे दोन राऊंड करू शकता. प्रत्येक एक्सरसाइजचं तसंच असतं. सुरुवातीला तुम्हाला स्टॅमिना कमी, बॉडी वाकत नाही, झुकत नाही, एवढी हालचाल होत नाही शरीराची, तर तुम्ही एकच राऊंड करायचा जेवढा तुमच्याकडनं होईल. पन्नासचा झाला तर, चाळीसचा झाला तर, तीसचाही झाला, वीसचाही झाला तरी करायचा. हा दहाचा नाही, थोडंसं क्वांटिटी ठेवायची. आता नेक्स्ट एक्सरसाइज करण्यासाठी काय करायचे, जस्ट हात ह्या पोझिशनला असतील, ठीक आहे. आता हात माझे इकडे असतील, वरती गेल्यावरती हात असे होतील. Just one मी तुम्हाला दाखवते या पोझिशनला. वन टू थ्री फोर, हात एकदम सरळ गेलेले आहेत वरती. Five six seven eight nine ten. मांड्या हातावरती, साईड फॅटवरती प्रेशर येते. जेव्हा आपण ह्या पोझिशनला जातोय ना तेव्हा आपलं पोट ऑटोमॅटिक आत जातं आणि आपल्या पोटावरती देखील चांगल्या पद्धतीचा दाब निर्माण होतो. तर सेम पोझिशन करायची. इथे गेल्यावरती पायाचा अंगठा जमिनीला टच करायचा आहे. तुम्ही पूर्ण पाय नाही करायचा आहे, पूर्ण अंगठा फक्त जमिनीला टच आणि समोर बघायचं, स्ट्रेटमध्ये हात वरती, असं ढिलं शरीर नाही ठेवायचं. ढिलं शरीर ठेवल्यावर तुम्हाला तेवढा फायदा नाही भेटणार. स्ट्रेट हात पण एकदम स्ट्रेटमध्ये, जस्ट वापस आलो एकदम स्ट्रेटमध्ये. सेम पोझिशन दुसऱ्या पायाला, पायाचा अंगठा समोर असेल आणि हात एकदम स्ट्रेट, बॉडीला एकदम वरती खेचायचा प्रयत्न करायचा आणि रिलीज करायचं. पाय मागे न्यायचा नाही, ही स्टेप फक्त पाय समोर करण्यासाठी. आता याचं सेकंड व्हेरिएशन काय करायचं, सेम पोझिशन आहे, just one two three four five six seven eight nine ten. आता तुम्ही इथे बघितलं असेल मी फक्त पायाचा अंगठा जमिनीला टच केलेला आहे, ठीक आहे, आणि बॉडीला अपर बॉडीला वरती खेचायचा प्रयत्न केलेला आहे. सेम पोझिशन दुसऱ्या पायाला पण मी तशीच केलेली आहे, अपर बॉडी हात वरती खेचायचा प्रयत्न केला, खाली पायाचा अंगठा जमिनीला टच आहे आणि रिलीज करते. दोन्हीही राऊंड तुम्ही हे पन्नास पन्नासचा एक एक करू शकता स्टार्टिंगला. आता नेक्स्ट एक्सरसाइज करण्यासाठी काय करायचं, तर आपल्याला या पोझिशनला one two three four five six seven eight nine ten. आता याच्यासोबत हा थोडंसं ॲडव्हान्स आपण करू शकतो, पण तुम्हाला तुमच्याकडनं होईल नाही होईल, मी तरी तुम्हाला दाखवणार आहे याच्यासोबत आपण काय करू शकतो. तर ह्या पायाला झालेलं आहे, दुसऱ्या पायाला same position, one two three four five six seven eight nine ten, release. आता मला तरी वाटतं की तुमचा गुडघ्यांमध्येही प्रॉब्लेम असेल ना तर तुम्ही ह्या एक्सरसाइज सहज करू शकता, काहीच तुम्हाला प्रॉब्लेम होणार नाही. ह्या पोझिशनला आलेले मी आता वापस.
या पोझिशनला असे हात इथे घट्ट करून घेतले, पाय जोडून घेतले. One two three four five, थोडंसं जम्प करायसारखं प्रयत्न करायचा. Five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. Release. खूप छान, खूप फ्रेश वाटतंय, म्हणजे तुम्हाला घाम निघेल असेच एक्सरसाइज आहेत ह्या. दिसायला इतक्या सोप्या आहेत ना, करून बघाल जाणीव होईनच होणारच आहे तुम्हाला. तर बघा इतक्याच एक्सरसाइज तुम्ही करायच्यात. जर तुमचं सत्तर प्लस वजन आहे, वय जास्त आहे, तर तुम्ही थोडंसं खाण्यावरती कंट्रोल. आता तुम्ही म्हणता मॅम आम्ही बाहेरचं खात नाही आहे, आम्ही घरातलंच खातो. ठीक आहे, तुम्ही घरातलं खात असाल, तुम्ही भाजी थोडीशी घेत असाल, भात जास्त घेत असाल, डाळ कमी घेता, तुम्ही चपाती जास्त घेता. याऐवजी काय करायचं आहे, भाजीचं आणि डाळीचं प्रमाण वाढवायचं, चपाती आणि भाताचं प्रमाण कमी करायचं. या दोन गोष्टी करायच्या. आणि जेवणाच्या अगोदर एक प्लेट सलाड. सलाडामध्ये तुम्हाला काकडी, गाजर, कांदा, टोमॅटो, पत्ताकोबी, ॲटलिस्ट एवढं तरी, काहीच नाही तुम्ही काकडी, गाजर, कांदा एवढं जरी घेतलं ना, ते अगोदर संपवायचं, नंतर जेवायला बसायचं. जेवण झाल्यावरती पंधरा मिनिटांनी तुम्ही कोमट पाणी प्यायचं. एवढं जरी केलं खूप चांगला रिझल्ट तुम्हाला भेटेल. आणि ह्या एक्सरसाइज सोबत सोबत करायच्या. आता कधी करायच्या, तुमच्याकडे वेळ असेल तेव्हा तुम्ही या एक्सरसाइज करू शकता. जेवण झाल्यावरती दोन तासांनी, जेवणाच्या अगोदर दोन तासांनी, हे असं फिक्स ठेवायचं, कधी आपण करू शकतो. तर हा एक आणि सोप्या सरळ एक्सरसाइज आणि डाएट प्लॅन देखील. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, कामाचा लाईक करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. स्वस्त मस्त राहायचं, फिट राहायचं, सुंदर दिसायचं आणि एक टार्गेट ठेवायचं आपल्याला, मला करायचंच आहे, मी करणारच आहे. गीता मॅमचे व्हिडिओ बघून मी सगळ्या गोष्टी करणार आहे, फॉलो करणार आहे त्यांना, आणि रोजचे व्हिडिओ बघून वेगवेगळ्या पद्धतीचे एक्सरसाइज करणारच आहे. ठीक आहे, बाय.